ज्या महाराष्ट्राच्या पोलिसांची तुलना, विशेषतः मुंबई पोलिसांची तुलना स्कॉटलंड यार्ड पोलिसांसोबत केल्या जायची एकेकाळी, त्याची आज काय अवस्था झालेली आहे. वीस दिवसापर्यंत आरोपी सापडत नाही आणि आरोपी आजही सापडलेला नाही आहे, त्यांनी सरेंडर केलेला आहे. आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार स्वतः प्रकाश सोळंके म्हणतात की हे अपयश आहे पोलिसांचं, आणि खरंच आहे. तुमची सीआयडी, तुमचे पोलीस हे सक्षम आहेत, पण कुठंतरी राजकीय दबावाखाली ह्या गोष्टी घडतात. कुठेतरी राजकीय दबावाखाली पोलिसांचं मनोबल कमजोर होतं, तो शेवटी शरण येतो, पण पोलीस पकडू शकत नाही. ही लाजीरवाणी आणि दुर्दैवी बाब आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्याचं खूप कोडकौतुक महाराष्ट्रामध्ये होतं, त्या देवेंद्र फडणवीसांच्या पण मर्यादा स्पष्टपणे राजकारणासमोर पुढे आलेल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आता पदावर राहण्याचा काय अधिकार आहे? त्यांच्या स्वतःच्या नागपूरमध्ये सात दिवसात सात खून झालेले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी आता राजीनामा द्यावा आणि मीडियाच्या माध्यमातून कोडकौतुक थांबवावं आणि या सगळ्या गुन्ह्याचा जो तपास आहे बीडमधल्या, जी संघटित गुन्हेगारी ज्याला म्हणता येईल, ज्याला सत्ताधारी पक्षाचा आमदारच गँग ऑफ वासेपूर म्हणतो, त्याची चौकशी ही सिटिंग जजच्या देखरेखीखाली झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.